मध्ये शिकवले. सरांना विचारा बरं तुमच्या मॅडमला, असं आहे का कुठल्या सिलेबसमध्ये लिहिलेलं? पण कुणीतरी काहीतरी अंगळ मंगळ चंगळ आमच्यावरती थापायचं आणि ह्या सगळ्या बाजारीकरणांनी, मार्केटिंगनी त्याचा फायदा घ्यायचा. आणि आमची ही जी किशोरवयीन मुलं आणि मुली सुद्धा, यांची मनं ती केवढी, यांच्या मनात रुजवायचं ते काय आणि समाज आणि वातावरण भरवतो ते काय, हे सगळं आम्ही जेव्हा उघड्या डोळ्यांनी पाहतो ना, तर आम्हाला फक्त हतबलच व्हावं लागतं. आम्ही काही काही करू शकत नाही. आता मागच्या वर्षीचीच गोष्ट आहे सर, कसं व्हॅलेंटाईन डेच्या सीझनमध्ये मी सरळ एका गिफ्ट आर्टिकल दुकानामध्ये गेले आणि मी त्या दुकानदाराला म्हटले, दिलच्याच आकाराच्या सगळ्या वस्तू आहेत तुमच्या दुकानात, आहे काय? तर दिवाळी दसरा येतो तेव्हा मग जसं फटाके मिळतात किंवा दिवाळीच्या वस्तू मिळतात किंवा आपल्याकडे खूप आहे सणावारांचं, ते विदेशात बरं आहे की तिकडे काही सगळे दिवस सारखे असतात, परंतु आपल्याकडे मात्र एखादा सण आला की ते बाजार सजतो, तसा राखी आली की राख्यांनी बाजार सजतो, नाही का, असं सगळं आपल्याकडे असतं. परंतु तो दुकानदार मला म्हटला की त्याच्या दुकानामध्ये गर्दी पण होती पोरापोरींची आणि तो मात्र फार व्यस्त होता. त्या व्यस्ततेमध्ये मी कशाला आली असं त्याला झालं. मी म्हटलं, भैया मुझे 2 मिनट चाहिए आपके. तो म्हटलं की काय? तर मी म्हटलं, ये सब चीजें या क्या है आपके दुकान में, कौन सा ये फेस्टिवल है अभी? तो बोले, मैडम वो है ना, बोले कल वैलेंटाइन डे. तो मैं म्हटलं, क्या होता है? तो बोले, ऐसे बच्चे एक दूसरे को कोई गिफ्ट आर्टिकल देते दिल वाले आकार के, रेड कलर के. मी म्हटलं, का रे दादा, तुझीच मुलगी एखाद्या मुलाला हा दिलचा आकार घेऊन देत असेल तर? म्हटला, माझी मुलगी असं करणार नाही. म्हटलं, लोकांच्या मुलींनी केलं तुला चालतं, त्यांच्यासाठी तू बाजार बसवलेला इकडे, कारण संध्याकाळी तू गल्ला मोजणार माझ्याकडे किती पैसे आले. आणि इतरांच्या मुलींच्या बाबतीत काही वाईट साईट होत आहे, ही वाईट गोष्ट आहे. या वाईट गोष्टीने दुसऱ्यांच्या मुलीवर वाईटच परिणाम हे तुला कळतं, परंतु मी नाही त्यातला, माझी मुलगी नाही त्यातली, बाकीचं जग तिकडे जाऊ दे चुलीत काय व्हायचं ते, माझा धंदे का टाइम है. बोले मॅडम क्या है, जो सीजन आता है ना वो करना पडता है. खरंच या व्यवहाराच्या पातळीवर लेकींनो कोणीही तुम्हाला वाचवायला बसलेलं नाहीये, कोणाला काहीही देणं घेणं नाहीये. जिकडे जसं वाहावत चाललेलं आहे त्या पद्धतीने हा वारू वाहवत आहे. इथे आपल्या मनाचा जो वारू आहे ना तो आपल्याला सांभाळता येणं खूप गरजेचं आहे. या गोष्टीमध्ये तसंच झालं. माझी लेक म्हणते, आता तो गॉगल काढला आणि तो हातामध्ये आला, नजरेस नजर भिडत होती, बरंच काही बोलत होती त्याला भेटण्यासाठी ना, मग माझीही नजर भरभरत होती. असं हा सगळं सुरू होतं 2, 4, 5, 6 महिने. कारण हे व्हॅलेंटाईन डेचं नाटक तर आता आलं, इकडे 14 तारखेला इकडे व्हॅलेंटाईन डे झाला की 15 तारखेला ब्रेक डे, काय घेणं नाही देणं नाही, तुम्ही कुठले आम्ही कुठले. असं असतं का प्रेम? खरं प्रेम तर ते असतं की उभं आयुष्य निघून जातं पण मिळत नाही. राधाकृष्णाचं प्रेम खरं आहे, म्हणून सर्वत्र मंदिर आहेत ती राधाकृष्णांची मंदिर आहेत, आहे का? आणि जे प्रेम म्हणून आम्ही ज्या गोष्टीला मान्यता देतो ना ते खोटं आहे सगळं. कोणी कोणावरती प्रेम वेम करत नाही. खरं प्रेम ज्यालाच मिळतं की जे लोक फार भाग्यवान असतात. कधी कधी उभं आयुष्य निघून जातं पण आपल्याला प्रेम बिम कधी आपल्या भेटायला वाऱ्याला उभं राहिलेलं नसतं. ही वास्तविकता आहे लेकींनो. परंतु इथं मात्र हे सगळं होत असतं.
मग असं होतं, 2, 3, 4 महिने झाले त्यांनी तिथं उभं राहायचं, तिच्याकडे बघायचं, परंतु एक दिवस असं झालं 4 महिन्यानंतर एक दिवस दिसलाच नाही, एक दिवस दिसलाच नाही. सैरभैर झालं मन, दिवसभर मग कशा कशातच लागलं नाही हो माझं मन. अरे आला नाही आज, कुठे गेला? ती तशीच अवस्थेत आपल्या शाळामध्ये कॉलेजमध्ये पोहोचते, तिचं लक्ष नाही जाग्यावरती.
पाणी आणि पाणी दे बरं.
मग तिच्या मैत्रिणी विचारतात की का गं आज काय झालं? मैत्रिणीला सांगेन का की माझा प्रियकर आज तिकडे उभा नव्हता, ही तर मेली अजून कशात काय नाही, साऱ्या गावभर बाबा करेन, मी बोललेली पण नाही त्याच्याशी अजून, की मॅडमला सांगेल का? पण टीचर बरोबर ओळखतात, ते म्हणतात की ती मागे बसलेली मुलगी का गं तुझं लक्ष नाही का? मग ती भानावर येते की येत आहे कोणाच्या तरी लक्षामध्ये. एक दिवस दिसलाच नाही, सैरभैर झालं मन, दिवसभर मग कशा कशातच लागलं नाही हो माझं मन. मग हे विचार करते का बरं आला नसेल, मग विचार करते जाऊ दे, त्याला काही काम आलं असेल आज या वेळेवर, प्रत्येक वेळेला आलंच पाहिजे आवश्यक थोडी आहे. वाटलं दिसेल दुसऱ्या दिवशी, वाटलं दिसेल दुसऱ्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी दिसलाच नाही. कोण होता, कुठे गेला, काही काही कळलं नाही. अरे हे काय झालेलं आहे? माझ्या मनाची अवस्था आता पार सैरभैर झाली होती आणि अन्न पाण्यावरूनही वासना पार उडून गेली होती. आता आता माझ्या परीक्षेचा निकाल आला, मी मागे पडले, लक्ष नाही लागत अभ्यासामध्ये. पुस्तक वही उघडली की पानोपानी त्याचा चेहरा दिसायला लागतो. मग ते विचार करते, ही अशी व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेली आहे की जिने माझं जगणं आज उद्ध्वस्त केलेलं आहे. मग माझी लेक एका निर्धारापर्यंत येते आणि ती म्हणते, आता त्याचा नंबर आहे ना, याला विचारते तू कोण आहे, कुठला आहे, काय गरज होती तुला माझ्या आयुष्यामध्ये अशी येऊन गडबड करण्याची. एकदाचा या प्रकरणाचा मी न्यायनिवाडा लावतेच. आणि माझी लेक म्हणते की माझ्या प्रतीक्षेचा बांध आता तुटून गेला होता आणि कितीही आवरले ना मनाला तरी त्याचा नंबर डायल होऊन गेला होता. लक्ष्मण रेषा माहिती आहे लेकिन सगळ्यांना? रामायण जर तुम्ही ऐकलं असाल तर रामायणामध्ये जेव्हा वनवासामध्ये राम लक्ष्मण सीता असतात त्यावेळेला एक दिवस असं होतं सकाळच्या वेळेला की राम तिकडे एका हरणाच्या मागे धावता धावता शिकार करायला खूप लांबवर निघून जातो आणि खूप लांबवर गेल्यानंतर रामाच्या लक्षात येतं की माझ्या सोबतीला लक्ष्मण हवाय आता. मग तो लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव म्हणून मोठ्याने लक्ष्मणाला आवाज देतो. त्यावेळेला लक्ष्मण मोठ्या विचारच करतो, इकडे माझी वहिनी सीता वहिनी एकटी आहे झोपडीमध्ये, मी हिला एकटं टाकून कसं जाऊ? मग तो आत बाहेर करतो, तिकडनं पुन्हा लक्ष्मणा धाव हाका येतातच आहे. मग तो एक निर्धार करतो, ते झाडाची एक फांदी घेतो आणि झोपडीच्या पुढे ओढतो आणि आपल्या सीता वहिनीला सांगतो की हे बघ वहिनी, ही इथे रेषा ओढलेली आहे, मी आणि राम भैया येतपर्यंत तू रेषेच्या पलीकडे जायचं नाही. आता मला असं वाटतं त्यावेळेला सीतेनं विचार केला असेल की काय माझा हा लहानसा दीर्ण वेडा ठिकोळा म्हणतो ही रेषा ओलांडून काय मेलं होणार या रेषेने.
परंतु काय झालं आपल्या सगळ्यांना माहितीये की जसाच लक्ष्मण गेला तसाच एक भिक्षुक तिच्या कुटियापुढे आला. आला की नाही? कोण होता? रावण. फार हुशार मुली आहे, मला माहिती होतं याचं उत्तर मिळणार. हा रावण दबा धरून बसलेला होता आणि हा लगेच भिक्षुकाच्या रूपामध्ये आला आणि काय म्हटला, माई भिक्षां देही. नाही ना, आपल्या झोपडीमध्ये जी कंदमुळे होती घेतली आणि त्याच्या भिक्षापात्रात टाकायला गेली रेषेच्या अलीकडून. तसा रावण म्हटला, ही कसली रेषा, हे कसलं बंधन? बघा त्या रेषेमध्ये किती शक्ती असेल ही रावणाला माहिती होती की मी जर ही रेषा पार केली किंवा या रेषेला माझा स्पर्श झाला तर मी तिथे भस्म होऊन जाईल, हे रावणाला माहिती होतं. म्हणून त्यांनी तिला काय म्हटलं, हे अशी बंदित भिक्षा नकोय, हा चाललो मी परत. सीतेने काय म्हटलं असेल, जाशील तर जा, काय होणार आहे. परंतु रावणाने तिला परत येऊन सांगितलं की जर आपल्या दारासमोरून एखादा भिक्षुक भिक्षा न घेता परत जात असेल तर फार मोठं पाप होतं. आता जेव्हा समाज पाप आणि पुण्याच्या पगड्यावर उभा होता तर सीतेने बिचारीने विचार केला असेल की मी कशाला माझ्या हातून जाणून बुजून पाप करू, काय होईल मेल रेषा ओलांडली तर. तिनं साधा सुद्धा विचार केला, तिने रेषा ओलांडली. तिनं जशी रेषा ओलांडली तसं रावणानं तिचं अपहरण केलं, वायुवेगाने घेऊन गेला आणि पुढे जे घडलं ते किती दाह सीतेच्या जगण्याचा सुख म्हणून कसं तिच्या वाट्याला आलंच नाही. रामायणाचा पुढे भाग जर तुम्ही पाहिला ना तर असं वाटतं याचं नाव रामायण नाही सीतायन असायला हवं होतं. लेकिन हे सांगण्यामागचं कारण असं आहे की आजही आमच्या सभोवताल आम्ही जोपर्यंत लक्ष्मण रेषा सांभाळून आहोत काहीच काही होऊ शकत नाही. आहेत ते आमच्या भोवती, आम्ही निर्माण केलेले.